बेचाळीस जवळचा उपयोग झाला पण आम्ही सांगू इच्छिते की निकम साहेब पंचायत जवळमधून आपल्याला खूप महत्वाचे आढावा आहे माझ्या पंचायत समितीकडामध्ये एकोणीसशे ऐंशी लेट निकम साहेबांना आहे आणि माझ्या जिल्हा परिषद गटामध्ये सव्वीसशे पंधराचा लेट आमच्या निकम साहेबांना आहे तरी आणि समोर नेतात की दहा मला भेटले गेले

पण साहेब मी तुम्हाला सांगू इच्छिते तुम्ही तुमच्यामध्ये खूप उमेद आहे तुम्ही हवा नाही तुम्ही लढाऱ्यामधले आहे आणि तुम्ही शेतकरी पुत्र आहे कारण तुम्ही प्रत्येकाच्या सुखदुखात येत असतात प्रत्येकाच्या ज्या व्यथा असतात त्या जाणून घेत असतात आणि ते आमदार खरा पाहिजेत आम्हाला पाहिजे होता आणि तो आमदार आमच्यासाठी तुम्ही आहे आणि इथून पुढे तुम्हीच आमचे आमदार आणा एवढंच मी या ठिकाणी व्यक्त करते आणि दा पण विकास बेचाळीस गाव आहेत पण बेचाळीस गावातील जनता ही आमची इथली नाही तुम्ही एवढं म्हणजे विकास काम केली होती मग तुम्हाला पैशाचा वापर करायची गरज काय होती तुम्ही जरा पैशाची गरज म्हणजे